श्री स्वामी समर्थ. हाय. चला तर मग माझ्या मैत्रिणींनो पहा, महिलांची पसंत म्हणलं तर गजरा एकदम छान. तुम्हाला माहिती आहे का मैत्रिणींनो, हा गजरा माझ्या घरच्या फुलाचा आहे. वेलीचं झाड आहे, त्या वेलीच्या झाडाचे मी फुलं तोडले आणि गजरा तयार केले. महिलांची पसंत म्हणलं तर एकदम छान, पहिली पसंत म्हणलं तर गजरा. तरी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि वटपौर्णिमेची हे आपली पहिली तयारी झालेली आहे. बाय. हे बघा मोगऱ्याचे फुलं इथले तोडून घेतले मी, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम छान आहे इथं. आणि रात्री पाऊस पडल्यामुळं वल्ल वल्ल पण झाले. आता थोडे वरी राहिले हो का इथं. वरती आहेत आता, खालच्या खालच्या तोडून घेतले. भरपूर मोठं झाड आहे आणि सकाळी उगवत्यात. आता मी आजच गजरा करून ठेवणार आहे, म्हणजे उद्या वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेचं स्वयंपाक पुरणपोळीचा, परत पुरणपोळीचा आणि पूजा करून यायला वेळ लागते, सकाळी आवरायला वेळ लागते. त्याच्यामुळं मी आजच तयारी करून ठेवणार आहे गजऱ्याची. तर हो का, आता मी हे आहेत तेवढे फुलं काढून घेणार आहे. सकाळी थोडे उगवले तर टाईम जर मिळाला तर गजरा करण, नाही तर नाही करणार. आत्ताच बनवून ठेवणार आहे. आणि उद्या दीदी पण येणार आहे लातूरहून. बघा हो का, थोडे वरती आहेत. आता हे पटपट काढून घेते इतके. हो का, थोडे इकडं पण आहेत, हे पण काढून घेते. कळ्या तर भरपूर लागलेल्या आहेत. हे बघा किती छान केले गजरा. हे गाठी मारून केलेला गजरा आहे आणि हे सुईनं केले. तेवढे जास्त फुलं होते त्याच्यामुळं आता लय वेळ लागते म्हणून आणखीन तेवढे करायचे राहिल्यात बाकी. आता ते करणार आहे पण सुईनं करणार आहे.
गजरा आणि एकदम छान गजगज दिसू लागला आहे. सुईनं बनवलेला आणि दोऱ्यानं बनवलेला थोडा पातळ झाला आहे. तरी कोणाकोणाला गजरा आवडतंय मोगऱ्याच्या फुलांचा? माझं म्हणणं आहे की सगळ्या लेडीजला गजरा आवडतंय. आणि आपली वटपौर्णिमेची तयारी माझी तर बघा गजऱ्यापासूनच झालेली आहे. आणि गजरा म्हणलं तर मला तर लय आवडते आणि महिलांना तर खूपच आवडते, सगळ्या लेडीजला. आता हे सगळा गजरा मी ओवून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते किती छान झाला आहे, किती छान बनवली आहे. आणि हे घरच्याच मोगऱ्याच्या झाडाचे फुलं आहेत, वेलीचे. भरपूर मोठं झालं आहे. लातूरला आम्ही 4 वर्ष होते आत्ता लेकरावाच्या शाळेसाठी, तरी पण ते झाड वाळलं नाही, सुकलं नाही. आम्ही इथून गेल्यानंतर कुणी पाणी पण घातलं नाही, पावसाच्या पाण्यानंच झाड आलेलं आहे. आणि ते झाड माझ्या माहेरहून मी वेलीची असं गुंडाळा करून आणले होते आणि ते लावले होते. ते कमीत कमी 5 वर्षाचं, 5-6 वर्षाचं झाड आहे. हे बघा किती छान, एकदम छान झालेलं आहे. एक साईडचा हातानं बनवलेला आहे गाठी मारून आणि एक साईडचा सुईनं बनवलेला आहे. तर एकदम छान आणि मस्त झालेला आहे. भरपूर मोठा झालेला आहे आणि छान पण दिसू लागला आहे. कोणाकोणाला गजरा आवडत आहे मोगऱ्याच्या फुलांचा, त्यांनी लाईक करा, सपोर्ट करा, कमेंटमध्ये बोला काहीतरी माझ्या मैत्रिणींना. चला मग, बाय.